कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुक्यामध्ये प्रथमच शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. याला अभूतपूर्व प्रतिसाद असा लाभलेला आहे. तर एवढेच नव्हे तर आलेल्या प्रत्येक युवकाच्या चेहऱ्यावरती एक आनंदाचे वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळाले. विविध स्तरांवरती कार्यरत असणाऱ्या नामवंत कंपनी यांचे HR head या मेळाव्यात उपस्थित होते. 5000हून अधिक बेरोजगार युवक युवतींना रोजगाराची संधी ही 100% असल्याचे प्रतिपादन शेकापचे अतुल म्हात्रे यांनी रोहा येथे आयोजित रोजगार मेळाव्यामध्ये केले आहे. जिल्ह्यातील पेण, पनवेल व अलिबाग अशा ठिकाणी रोजगार मेळावे घेऊन त्या ठिकाणी शेकापच्या माध्यमातून येथील बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला जात आहे.
शेतकरी कामगार पक्ष हा नेहमीच शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी, भूमिपुत्रांसाठी लढत आलेला आहे. आणि मागचा इतिहास जर आपण पाहिला तर निश्चितपणानं या रायगड जिल्ह्यामधला असेल, सिडकोचा 12.5% भूखंडाचा विषय असेल, या ठिकाणचा शेतीला हमीभाव असेल, भाताला हमीभाव असेल, या सर्व जे लढे झाले, रोजगार हमीसारखी योजना ह्याचे सर्वात जर कोणाला श्रेय जात असेल तर ते भारतीय शेतकरी कामगार पक्षाला जात होतं. आणि आज त्या त्या संकल्पना पूर्वीच्या बदलत चालल्या. आज शेतकऱ्यांचे लढे होत आहेत, बाकी सगळ्या गोष्टी होत आहेत, पण जेव्हा इकडे डेव्हलपमेंट होते त्यावेळी खऱ्या अर्थानं बेरोजगारांचा प्रश्न हा निश्चितपणानं या ठिकाणी वाढतोय आणि विशेषतः रायगड जिल्ह्यामध्ये मात्र या निश्चितपणानं या ठिकाणी त्याचं प्रमाण जास्त आहे. त्या मतदारसंघातल्या असलेल्या तरुणांना काम मिळवून देण्यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करेन आणि त्यांनी तो सुरुवात गेले 6 महिन्यापासून सुरू केली. पेण तालुक्यासारख्या ठिकाणी 8 मेळावे त्यांनी घेतले, पनवेल तालुक्यामध्ये झालेले आहेत. आज रोहाचा रोजगार मेळावा या ठिकाणी होते आणि चांगल्या दर्जेदार कंपन्या त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत, त्यांचे HR या ठिकाणी आलेले आहेत. मला खात्री आहे की त्यांच्या या प्रयत्नाला 100% यश या ठिकाणी मिळेल.
पक्षाच्या वतीने आपण रोहा तालुक्यासाठी रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या रोजगार मेळाव्यामध्ये विशेष करून आपण जर पाहिलं असेल तर मगाशी मंचावरती जवळजवळ 17 कंपन्यांचे HR होते, ज्याच्यातली काही विशिष्ट नावं सांगायची झाली तर ब्लिंकिट, गोदरेज, टाटा स्ट्राईक याच्यासारखे नामांकित कंपन्यांचे देखील इथे HR मंडळी उपस्थित आहेत. अनेक साऱ्या बँका आणि IT कंपन्यांचे HR इथे उपस्थित आहेत. तुम्ही जो काही प्रश्न विचारलात की इथे 400 ते 500 युवक इथे उपस्थित आहेत आणि त्यांना सगळ्यांना रोजगाराची गरज आहे, याच्यावरून लक्षात येतं की रोहासारख्या तालुक्यामध्ये आज रोजगाराची जी कमतरता आहे ती पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. त्याचंच औचित्य साधून सातत्याने इथले मस्कर साहेब, महाबाळे साहेब या मान्यवर मंडळींनी आग्रह धरला की ज्या प्रकारचे रोजगार मेळावे आपण पेणमध्ये, पनवेलमध्ये घेतलेले आहेत, तसेच रोजगार मेळावे रोह्यामध्ये देखील व्हायला हवे आणि त्याच विषयावरून आपण आज इथे हा पहिला रोजगार मेळावा घेतलेला आहे. हा काही आपला शेवटचा रोजगार मेळावा नसणार आहे. आपण इथे सातत्याने कामं करणार आहोत आणि सतत कार्यक्रम घेणार आहोत. आज जे काही 400-500 विद्यार्थी आलेले आहेत, मला निश्चितपणे खात्री आहे की जेवढ्या कंपन्या आज इथे आलेल्या आहेत त्यांना सगळ्यांना रोजगार देऊ शकतात किंवा त्याहून अधिक देखील रोजगार मिळवून देऊ शकतात. मी मगाशीच ग्वाही दिली की जर समजा कुणाला उच्च शिक्षित असतील किंवा विशिष्ट पद्धतीचा जर रोजगार आजच्या मेळाव्यामध्ये मिळाला नाही तर पुढच्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्या पद्धतीचा रोजगार देखील उपलब्ध करून देऊ.